नमस्कार, Vaidik Vishwa या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. साधना, साधक आणि दिव्यानुभूती भाग एकोणपन्नास. चातुर्वर्ण्यं मया सृष्टं गुणकर्म विभागशः तस्य कर्तारमपि मा विद यकर्तारमव्ययम्. गुण आणि कर्म विभागाने माझ्याद्वारे म्हणजे परमशुद्ध बुद्धीद्वारे चातुर्वर्ण रचले गेले आहेत. त्यांचा मी कर्ता असलो तरी मी त्या कर्तृत्वाच्या वर असलेला परमात्मा आहे. चातुर्वर्ण ही एक प्राचीन समाजरचना आहे जिचा वरील श्लोकाद्वारे गीतेत स्पष्ट उल्लेख आला आहे. वर्णव्यवस्था समजण्यासाठी प्रथम वर्णाचा वैदिक म्हणजे ज्ञानमय आशय जाणणे आवश्यक आहे. वर्ण म्हणजे त्वचेचा रंग नाही. प्रत्येक शरीरातील जीवात्म्याचे गुण म्हणजे वृत्तींना धरून एक प्रकारचे दिव्य वर्णवलय असते, जे व्यक्तीच्या गुण आणि कर्मानुसार शरीराबाहेर फेकले जाते. म्हणून जसे वलय तशी त्याची वृत्ती असेल. पुष्कळ वेळा माणसाची वृत्ती कळत नाही, परंतु वर्णवलय पाहता आल्यास माणूस आपली वृत्ती आणि गुण आणि त्याला धरून तो जे कर्म करेल ते लपवू शकणार नाही. या वर्णवलयाला इंग्रजीत Aura असे म्हणतात. काही वर्षापूर्वी एका नव्या छायाचित्रणाचा शोध एका रशियन वैज्ञानिकाने लावला आहे. त्या छायाचित्रणाचे नाव किरिलियन छायाचित्रण म्हणजे Kirilian photography आहे, ज्यामुळे शरीराभोवताली जो दिव्य प्रकाश म्हणजे Aura असतो त्याचे छायाचित्र घेणे शक्य झाले आहे. प्रत्येक शरीराभोवती हे प्रकाशवलय असते. हे प्रकाशवलय झाडांभोवती तसेच झाडांच्या पानांभोवती सुद्धा असते. मानवी शरीराच्या बाबतीत या प्रकाशवलयाचा प्रभाव अधिक आणि परिपूर्ण दिसून येतो. विशेष करून मानव शरीराच्या डोक्याभोवती हे प्रकाशवलय अधिक व्यापक आणि दिव्य असते. किरिलियन छायाचित्रणाद्वारे शरीराची अनेक सूक्ष्म छायाचित्रे घेतली आहेत. स्वतः लेखकाने त्याचे सूक्ष्म तरंगचित्र मायक्रोवेव्ह फोटोग्राफी दिल्लीच्या एका आंतरराष्ट्रीय संमेलनात पाहिले आहे. एका व्यक्तीचा डावा हात सहा महिन्यांपूर्वी खांद्यापासून तुटला होता. त्याचे किरिलियन छायाचित्रण घेतल्यानंतर त्याच्या तुटलेल्या हाताचे चित्र आले नाही, परंतु त्या तुटलेल्या हाताच्या सभोवताली पसरलेल्या प्रकाशवलयाचे प्रकाशचित्र स्पष्ट दिसत होते. आता नसलेल्या हाताच्या प्रकाशवलयाचे किरिलियन छायाचित्रण कसे आले याचे वैज्ञानिकांना कोडे पडले आहे. अशा प्रकारे केवळ एक हात नाही तर अनेक अवयव जरी नष्ट झाले तरी ह्या सूक्ष्म किरिलियन छायाचित्रामध्ये मानव शरीराभोवती संपूर्ण प्रकाशवलय म्हणजे Aura अवश्य दिसेल. ह्या प्रकाशमय अस्तित्वाला जीवात्मा म्हणतात, जो जड शरीर नष्ट झाल्यावरही कधीच नष्ट होत नाही.
हा जीवात्मा पूर्वशरीर नष्ट झाल्यावर मातेच्या गर्भात असलेल्या नव्या शरीरात सातव्या महिन्यात प्रवेश करतो. जीवात्मा आयुर्मर्यादा असेपर्यंत या नव्या शरीरात संचार करीत असतो आणि ते शरीर नष्ट झाल्यावर पुन्हा नव्या शरीराच्या शोधार्थ जातो. यासाठी जीवात्मा नावाची अवस्था मानावी लागते. मानवाच्या सर्व शरीराभोवती हे वर्णवलय असते. आक्रमक व्यक्तीच्या बोटांच्या भोवताली चारी बाजूला रक्तवर्णी गोळे बाहेर पडताना पाहिले आहेत. काही पिवळ्या वर्णाचे गोळे सुद्धा पाहिले आहेत आणि कृष्णवर्णाचे सुद्धा पाहिले आहेत. शुक्ल रंगाचे दिसले नाही. उच्च ध्यानरत योग साधनेद्वारे हे व्यक्तिवर्ण अवश्य दिसू शकतील, जे सिद्ध करण्यासाठी आजच्या किरिलियन छायाशास्त्राचा आधार घेता येईल. असे संशोधन व्हावे अशी लेखकाची इच्छा आहे. चातुर्वर्ण समाजरचनेच्या काळात व्यक्तीच्या कातडीचा वर्ण नव्हे तर वृत्तीद्वारे प्रक्षेपित केल्या गेलेल्या दिव्य वर्णवलयाचा उपयोग करून समाजरचना केली असेल अशी लेखकाची अल्प अनुभवाद्वारे व चिंतनाद्वारे धारणा आहे. केवळ त्वचेच्या वर्णावरून आपल्या समाजाची पुनर्रचना करणारे प्राचीन वैदिक ऋषी नव्हते. असली वर्णवलये वृत्तीनुसार अनेक असू शकतील, परंतु त्या अनेक वर्णवलयांना चार मुख्य वर्णात विभागून तदनुसार Brahman, kshatriya, vaishya, shudra असे चार वर्णविभाग प्रमुख मानले गेले. जे मनाने शुद्ध व सदा ब्रह्मज्ञानात रत असतात त्यांचे प्रकाशवलय गुणवृत्तीनुसार शुक्ल म्हणजे चंद्रप्रकाशासारखे शुद्ध असते असे त्या वैदिक ऋषींच्या दिव्य दृष्टीला दिसून आले. असला शुक्लवर्णीय ब्रह्मसमाज त्यांनी ब्रह्म जाणणारे म्हणून ब्राह्मण ही संज्ञा दिली. ज्यांचे प्रकाशवलय तांबड्या वर्णाचे असते ते अन्यायाचा प्रतिकार करण्याकरिता भांडणसुद्धा करू शकतील असे दिसल्याने अशा दिव्य ताम्रपटलाच्या लोकांना kshatriya असे म्हटले आहे. काही जण स्वतःचा स्वार्थ पाहून मग इतरांच्याबद्दलही विचार करतात. अशा वृत्तीच्या लोकांचा दिव्य वर्ण पीत दिसून आला, म्हणून असल्या वृत्तीच्या लोकांना vaishya अशी संज्ञा देण्यात आली. जे लोक केवळ स्वार्थीपणे वागतात अशा लोकांचे वर्णपटल कृष्ण रंगाचे दिसून आले. अशा लोकांना त्यांनी shudra अशी संज्ञा दिली. असले वर्ण केवळ दिव्य बुद्धीच्या श्रेष्ठ साधकांनाच दिसतील, म्हणून श्रीकृष्ण बुद्धी चातुर्वर्ण्यम मया सृष्टम म्हणजे ते माझ्याद्वारे रचले गेले, त्यांना मी रचले नाही, ते अगोदरपासूनच समाजात होते, आहेत आणि राहतील असे व्यास सांगतात. वैदिक ऋषींना ती दिव्य वर्णवलये दिसली. या वर्णप्रकारांना धरून चातुर्वर्ण्याची रचना आहे, जी सनातन व शास्त्रीय आहे. वृत्तीनुसार वर्ण बदलतो व कर्मानुसार सुद्धा वृत्ती बदलते, म्हणून ऋषींनी त्या त्या वर्णांना धरून सामाजिक कर्मे वाटून दिली. उच्च वृत्ती ब्राह्मणांना ब्रह्मकर्म, क्षत्रियांना समाज व देशरक्षण, वैश्यांना व्यवसाय, शेती आदी आणि शूद्रांना दुसऱ्यांच्या उत्तम कर्माला पाहून तसेच वागून त्यांनी त्यांची सेवा करावी आणि क्रमागत आपली वृत्ती बदलून आपला वर्णसुद्धा जमल्यास बदलावा अशी त्या काळी सोयी होती. वृत्ती बदलल्यास कोणीही कोणत्याही वर्णाचा बनू शकतो असे शास्त्र सांगते. जन्मना जायते शूद्रः संस्कारा द्विज उच्यते. तसे पाहिल्यास जन्मतः प्रत्येकजण shudra च आहे. उत्तम कर्माने तो उत्तम वर्णाचा बनू शकतो. परंतु उन्नत होण्याची शक्यता नंतरच्या काळात नाकारली गेली आणि प्रत्येक वर्ण आपापल्या दिलेल्या वर्णाला चिकटून बसला आणि जातीचा अभिनिवेश सुरू झाला. आज आपला वर्ण आपण Kirilian photography तून पाहू शकतो. ज्यांची वृत्ती शुद्ध आहे असे ब्राह्मणेतर वर्णाचे लोक Brahman असू शकतात. ते चातुर्वर्णाच्या शास्त्राला धरून ब्राह्मणच आहेत. या उलट आजचे ब्रह्मकर्म करणारे सर्वजण उच्च वृत्तीचे Brahman असतीलच असे नव्हे, काही स्वभावाने shudra देखील असू शकतात. हे वर्णशास्त्र केवळ भारतातच मध्यकालात उदयास आले. इतर समाजात त्याचा मागमूससुद्धा नाही. आपल्या ऋषीमुनींना हे ध्यानाद्वारे अवगत होते. याच्या काही साधनासुद्धा आहेत. ध्यानधारणा व रोज सर्वांगासन केल्यास वर्षभरात वर्णवलय पाहण्याची सिद्धी प्राप्त होऊ शकते. साधकांनी अवश्य प्रयत्न करून पाहावा. भारतातील प्राचीन योग साधनेच्या प्रसारासाठी या चॅनलची निर्मिती करण्यात आलेली आहे. माहिती आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करा. पुन्हा भेटूया पुढील भागात. धन्यवाद.